शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषी ज्ञान मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण हरभरा पिकाचे जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत जेणेकरून आपल्या हरभरा पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा होईल आणि एकंदरीत आपले उत्पन्नात तिथं वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हरभरा पिकाचे फुटवे काढण्यासाठी आपल्याला जास्त काही वेगळं नियोजन करायची गरज नाही. मी तुम्हाला असे एकूण 3 नियोजन सांगणार आहे. या तिन्ही नियोजनापैकी तुम्ही कुठलंही एक नियोजन जरी वापरलं तर तुमच्या हरभऱ्यात जास्तीत जास्त फुटवे तिथं निघलेले तुम्हाला दिसून येणार आहेत. 3 किंवा 2 उपाययोजना तुम्ही जर तुमच्या वावरात वापरल्या तर मग आणखीनच चांगलं तिथं हरभऱ्याचा फुटवे झालेले तुम्हाला दिसणार आहे. तर मित्रांनो, पहिल्या उपाययोजनामध्ये आपल्याला हरभरा पिकाची पेरणी करते वेळेस आपल्याला सुपर फॉस्फेट दाणेदार या खताचा वापर करायचा आहे. भरपूर शेतकरी पेरणी करते वेळी या खताचा वापर करतात. ज्यांनी ही उपाययोजना केली नसेल त्यांनी दुसरी उपाययोजना पहा. तर मित्रांनो, दुसऱ्या उपाययोजनात आपल्याला हरभऱ्याची शेंडे खुडणी करायची. तर या शेंडे खुडणीचा टाइम पेरणी झाल्यानंतर 25 ते 30 दिवसांनी आपल्याला हरभरा पिकाची शेंडे खुडणी करायची. मित्रांनो, जास्त उशिरा फुल धारणा झाल्यानंतर सुद्धा आपल्याला करायची नाही आणि जास्त लवकर 25 दिवसांच्या आधी बी आपल्याला करायची नाही. मित्रांनो, योग्य वेळ याची 25 ते 30 दिवस आहे, त्यामुळे 25 ते 30 दिवसाच्या दरम्यानच आपल्याला हरभरा पिकाची शेंडे खुडणी करायची. त्यानंतर मित्रांनो, तिसरी जी उपाययोजना आहे ती फवारणीची उपाययोजना आहे. तर मित्रांनो, हरभऱ्याचे फुटवे काढण्यासाठी आपल्याला जास्त काही वेगळे फवारणीचे नियोजन करायची गरज पडत नाही. एखाद्या चांगल्या कंपनीचं टॉनिक आणि एका विद्राव्य खताची आपल्याला इथं फवारणी करायची. शक्यतो सुरुवातीच्या काळात अळीचा प्रादुर्भाव आपल्याला पिकावरती जास्त दिसत नाही, पण जर आढळून आला तर मग आपल्याला यामध्ये एक अळीनाशकाचा समावेश करायचा आहे. मी तुम्हाला 4 ते 5 कंपनीचे टॉनिक सांगतो, कारण मी जे टॉनिक सांगन ते शेतकऱ्यांच्या त्या भागात मिळेल याची खात्री नसते. त्यामुळं 4 ते 5 टॉनिक सांगितल्यामुळे कुठल्याही एक जरी टॉनिक जरी शेतकऱ्याला मिळेल तर मग शेतकरी त्याची वापरून फवारणी करू शकतात. पण जर मित्रांनो, मी सांगितलेल्या टॉनिकपैकी कुठलंही जरी टॉनिक नाही मिळालं, मागच्या वर्षी वापरलेलं तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट आलेलं असं टॉनिक वापरू शकता. तर मित्रांनो, पहिलं जे टॉनिक आहे ते कोरोमंडल इंटरनॅशनल कंपनीचं फॅन्टॅक प्लस. तर हे टॉनिक अधिकाधिक फुटवे इथं काढतात, त्यासोबतच फुल धारण्यासाठी सुद्धा मदत करतं. याचं प्रमाण 25 ml प्रति 15 लिटर पंपासाठी आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरं जे टॉनिक आहे ते सिजेंटा कंपनीचं इसाबेन, याचं प्रमाण 40 ml प्रति 15 लिटर पंपासाठी आहे. त्यानंतर मित्रांनो, तिसरं जे आहे टाटा कंपनीचा टाटा बहार, याचं पण प्रमाण 40 ml वापरा 15 लिटर पाण्यासाठी. त्यानंतर चौथं जे टॉनिक आहे PI कंपनीचं बायोविटा X, 60पेक्षा चांगलं जास्त घटक असणारं हे एक चांगलं टॉनिक आहे, याचं की प्रमाण 40 ml प्रति 15 लिटर पंपासाठी आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आणखी एक चांगलं जे टॉनिक आहे ते इफको कंपनीचं सागरिका, हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि मित्रांनो, यासोबत तुम्हाला 100 ग्रॅम 12-61-0 हे विद्राव्य खत वापरायचं आहे किंवा असे विद्राव्य खत घ्या ज्यामध्ये फॉस्फरस म्हणजे स्फुरद जास्त असेल, कारण हरभऱ्याचे जास्तीत जास्त फुटवे काढण्यासाठी स्फुरद कारणीभूत ठरतो मित्रांनो. त्यामुळं स्फुरदयुक्त खते आपल्याला हरभऱ्याचे फुटवे काढण्यासाठी उपयुक्त ठरतात, म्हणून स्फुरदयुक्त खताचा आपल्याला या नियोजनामध्ये वापर करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही या 3 उपाययोजनापैकी कुठल्याही एक किंवा 2 उपाययोजना जरी आपल्या हरभरा पिकात वापरल्या तर हरभरा पिकात तुम्हाला 100% जास्तीत जास्त फुटवे निघलेले तिथे पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, या काळात अजून एक समस्या शेतकऱ्यांपुढे असते, ती म्हणजे हरभरा पिवळा होणे किंवा हरभऱ्याची मर होणे. आपल्याला याचं फवारणीद्वारे चांगलं नियंत्रण करता येत नाही आणि 100% रिझल्ट मिळत नाही. 100% रिझल्ट मिळण्यासाठी आपल्याला इथं ड्रेंचिंग करावं लागते किंवा पाण्यामार्फत बुरशीनाशके सोडावे लागतात. आता ड्रेंचिंग करणं तर शक्य नाही, कारण हरभऱ्यांच्या झाडांची संख्या जास्त असते आणि ज्या शेतकऱ्यांची 1 किंवा 2 पाणी हरभरा पिकाला होतात अशा शेतकऱ्यांनी पाण्यामार्फत याचं नियोजन करायचं असतं. आणि ज्या शेतकऱ्यांची पाणी आता देऊन होणार नाही किंवा पाणी देणं त्यांना शक्य होणार नाही अशा शेतकऱ्यांनी जे रोगग्रस्त झालेले झाडं आहेत ते उपटून शेताबाहेर टाकून जाळून टाकायचे असतात, जेणेकरून अधिकाधिक रोगाचा प्रसार होणार नाही. या मर रोगाचा, या हरभरा पिवळा होण्याचा आणि या मर रोगाचा डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये पहिली पिन कमेंट आहे तिथं तुम्ही जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अजून अशी शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद मित्रांनो.